Hello everyone, welcome back to another new vlog. सकाळची सुरुवात झाली आणि सकाळच्या वाजले 10, तरी पण इतकं गरम होते जणू काही म्हणजे 12-1 वाजलेत. मागे खड्डा दिसतोय, गॅस पाईपलाईन करायचं चालू आहे. तर काल ते करून गेलेत, अजून पाईप बसवली नाही आहे. तर बघूया कधी बसवतात, आज की उद्या माहीत नाही. तर इथून आमचं येणं जाणं बंद आहे सध्या. हे बघा, इथून सध्या येणं जाणं बंद आहे. गाडी पण तिकडे जात नाही, चार्जिंगला इथं लावली आज. म्हणजे नेहमी बॅक साईडला लावतो आम्ही चार्जिंगला, पण आज इथं लावली. शॉपमधून वायर घेतली बाहेर. ऊन बघा एवढं तळपते की 12-1 वाजल्यासारखं. सिया बघा आज माझी किती छान मेकअप केला सियाने. मेकअप म्हणजे नॉर्मल आपला पावडर टिक्की. आणि ड्रेस बघा किती छान युनिकॉर्नचा घातलाय. सिया बघा लगेच बॅक साईड दाखवायला आली. तर सियाला बघा आईने नवीन हेअर बो आणलाय, तो तिने घातलाय आज फर्स्ट टाइम. आणि व्हाईट आहे, व्हाईट ड्रेसवर मॅच झालाय.
आणि काय अजून एक आणलाय तो मी हा खराब झाल्यावर यूज करणार.
तो हा एकच ठेवायचा, तो आतमध्ये ठेवायचा. आणि हा
आणि गाईज, आज काल मी आईला सांगितलं होतं काय तर करायचं माझ्या आवडीचा, तर तुम्हाला दाखवलंच. चला
चला, हा हे आमचं बाळ काय करते, अरे बापरे, त्याला नंतर दाखवते आता.
आप्पे बनवणार.
तर आज मम्मी आप्पे बनवणार आहे आणि त्यासाठी इथं पीठ भिजवून ठेवलंय बघा.
आप्पे मी कालच सांगितलं होतं मला आप्पे खायचे.
वाव,
मी छोटे म्हणून जेव्हा मी छोटे होते तेव्हा पण मी आप्पे खाल्ले नाहीयेत. म्हणून म्हटलं नाही,
ते <laughs> खाल्लीच की, खाल्ले इकडंच
मला काही लक्षात नाहीये मी आप्पे खाल्लेत का नाही. मम्मा मी खाल्लेत का नाही आप्पे?
खाल्ले ते लक्षात नाही. तू आता छोटी होती, आता मग जरा अशी मोठी झाली आता लक्षात आहे. तर इथं हे
म्हणजे दुसऱ्यांदा मी आप्पे खाल्ले.
इथं भिजवून ठेवले. अरे चटणी पण करून ठेवली मम्मीने. चटणी करण्याचं माझं काम असते, पण मम्मीनेच करून ठेवली. अरे वा,
कालच रवा वर ठेवून आलेले होते. आणि तुम्हाला जसं माहिती आहे की काल चिरमुरे केले होते
भडंग.
भडंग. तर विहानचं काय चाललंय बघूया.
हो चलो, Vihaan काय करतोय बघूया आपण.
घरचं हा
Vihaan काय करतोय बघूया.
नमक टाकले.
चला आता आम्ही आप्पे बनवायला स्टार्ट केले. आणि सिया आप्पे खाणार?
काय हा माझ्या आवडीचे आप्पे.
चला या आप्पे खायला. बनायचे अजून. मी फर्स्ट टाइम बनवायला लागले, मी कधी बनवत नाही बाबा. तर मम्मीनेच केले हे सगळं
तयारी.
तयारी. आधी बाहेरच्या साईड टाकायच्या, कारण आतलं हे लगेच गरम होते, मधला साचा.
बारीक करतात ना.
तर मग बाहेरून आत जायचं टाकायला.
आधी कमी कमीच भरूया ना, कसं होतं. प्यार में पागल बनाना भी सीखे आपसे. आता आप्पे मी टाकून झाले आणि आता झाकून शिजू देणार आणि झाकल्यानंतर मग पलटवणार शिजल्यानंतर खालचं आणि मग दोन्ही साईडनी छान भाजल्यानंतर सिया विहानला सगळ्यांना असे सर्व करणार चटणी आणि आप्पे.
मी नुसतं खाणार, मला चटणी सोबत नाही.
ए, नुसतं खायचं असते ना, चटणी सोबत लावून लावून खायचं असते,
चटणी खायची असते हा.
मी
सगळं खायचं असते, हे नाही ते नाही, एवढंच तेवढंच. चला तर इथं आता आप्पे रेडी आहेत आणि आता सर्व करणारे सिया विहानला आधी. आणि इकडे उत्तप्पा पण आपला रेडी आहे, उत्तप्पा, उत्तप्पम, what ever it is. चला तर सिया विहानचं प्लेट रेडी आहे आणि सिया विहानला सगळ्यात पहिला दिले आणि किती छान झाले तुम्ही बघू शकता.
काय
हे बघा, इथे मी दाखवत, थांब थांब.
तिथे गरम दुखते गरम.
हां, हे बघ, हे बघा, तुम्ही बघू शकताय, मी दाबून दाखवले, एकदम फ्लफी असं झाले मस्त.
माझं होतं ते.
असू दे, सगळे सारखेच आहेत बेटा, खावा. या नाश्ता करायला म्हणा,
या नाश्ता करायला मला.
या नाश्ता करायला.
Uncountable number.
हे बघा, असं डिप करायचं.
तू तू
तुम्ही पण
तू या आप्पे खायला.
हा करा. फुंकून खायचं मला. या नाश्ता करायला. मस्त झालं, मी आता खाऊन जरासं बघितलं. चला तर इथं सिया विहान बसलेत नाश्ता करायला आणि मी एक घास टेस्ट केलं, मस्त झालं. आणि याचं श्रेय मला नाही, मम्मीला.